गाणी खर तर अर्जुन महाराज अरुण महाराज खर तर पुजारी यांच्यावरती जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरोधामध्ये संपूर्ण जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षांचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य माणसं या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेल्या आहेत तर आपण मीडियाच्या माध्यमातून बघतोय मी तर पहिल्या प्रथम या वत्तूर पोलीस स्टेशनचा मी निश्चित करतो की पी आयला एवढी कशाची मस्ती आहे समजायला जर हे महाराज आहेत हे तिथं पूजा करतात आमचे मित्र शरदराव लेंडे साहेबांनी सांगितलं का पंचवीस वर्षाचा माझा अनुभव आहे मी सहा सहा कधीतरी जातो परंतु लेंडेसाहेबांच्या सांगण्यावरून अनेक लोक सांगतात का हे महाराज अत्यंत पारदर्शकपणे त्या ठिकाणी काम करतात आणि ते त्यांनी काम केल्यामुळं अत्यंत खरं तर त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्वसामान्य माणूस रस्त्यावरती उतरलेला आहे आणि म्हणून मी सुद्धा या ठिकाणी जाहीरपणे सांगतो मग त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या समोर आपण या ठिकाणी आंदोलन करते सर्वजण या ठिकाणी झालेले आहोत तहसीलदार साहेब तू या ठिकाणी निवेदन घेतील परंतु तहसीलदार साहेबांनी याची चौकशी लावली पाहिजे आणि हे चौकशीसाठी दुसरा पाहिजे तर ती चौकशी करावी आणि निष्पत्ती करावी अशा प्रकारचं सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि त्या पत्तीने झालं पाहिजे ताई या ठिकाणी आहेत ताई तुम्ही तर या संदर्भामध्ये तर गृह मुख्यमंत्र्यांची तुम्ही बोला कारण एखादा एखाद्याला झटका बदलायच्या दुसरे सरळ वागणार नाही आणि हे हुकुम ज्याही चाललेला आहे बाबतीमध्ये अनेक लोकांच्या सर्वसामान्य माणूस तिथे जर फिर्यादीला गेला त्याची फिर्याद घेतली जात नाही त्यांना विचारावं हो लागतं फोन करून मग कोणाला विचारतो मला माहीत नाही पण तो हा एक थोडा छोटासा मला सुद्धा एकदा एक दोन वेळा अनुभव आलेला आहे की त्या ठिकाणी अशा प्रकारचा हा अनुभव आहे आणि म्हणून आपण निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं पारदर्शकपणे याची चौकशी करून महाराजांना न्याय कसा मिळेल हा सर्वांना तायातील गुलाबजेट पार्क्यातील शरदरावजी लेंड्यातील सर्व कार्यकर्ते गणेश भाऊ गांदा साहेब आपण सर्वजण या ठिकाणी जण आले आहात परंतु निश्चितपणे जर असा महाराजांचा अन्याय झाला तर इथून पुढच्या भविष्य काळामध्ये पुजारी राहतील का नाही पूजा करतील का नाही हा प्रश्न आपल्याला खरं सर्व मंदिरांसमोर येणार आहे आणि तो जर हे सर्व पुजारी एकत्र आले त्यांना तर अशी मारहाण होणार असेल तर आपल्या देवांची पूजा कोण करणार म्हणजे देवाची पूजा करणारला पुजाराला जर असा हल्ला होता असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय अशा प्रकारचा हा गांभीर्यप्रमाणे सर्वांनी विचार करावा आणि सर्व जुन्नर तालुक्यातील सर्व पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या प्रसंगाला खरंतर या प्रस्ताची वाता फोडावी आणि या वत्तूर पोलीस टेशनना जो अन्याय केला आहे महाराजांवरती त्या अन्यायाला वाता फुटली पाहिजे आणि जी मागणी आहे त्यांची ज्यांनी अन्याय केला आहे त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे आणि त्यांना अटक अटक व्हावी जर नाही झाली तर वत्तूर स्टेशनला पोलीस पाटील पद सुद्धा त्यांच्या कायद्याच्या नियमाला गेले पाहिजे खरं तर पोलीस पाटील म्हणजे गावचा पांघरुण असतं त्यांनी गावच्या गावामध्ये भांडणं मिटवायचे असतात ते हे स्वतः करतात याचा अर्थ काय होतो पोलीस पाठला कधी जायचं का तट्टामुक्त कधी यांनी जर मारामार्या केल्या घरामध्ये घुसून मारलं तर मग या पोलीस पाठला पहिला प्रथम पोलीस निलंबन केलं पाहिजे अशी मागणी आपण राहील अशा प्रकारच माझी सर्वांच्या वतीनं माझी मागणी आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी ज्या पोलिस स्टेशनकडून त्यांना वागणूक चांगली भेटली नाही जो मला एक कोणीतरी फोन केला होता मी त्या दिवशी पुण्याला होतो की बा असं असं झालेलं आहे आणि आमची फिरात घेत नाही नंतर मी त्या ठिकाणी ओतूरला पोचू शकलो नाही मी दिलगिरी व्यक्त करतो परंतु निश्चितपणे तुमच्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी हे पश्चिम भागातलं वादळ शंभर टक्के तुमच्या पाठी आहे अशा प्रकारचं आश्वासन देतो आणि ज्या ज्या वेळेला संघर्ष करायची वेळ मग ते तहसीलदार असो नाही तर फौजदार असो कोणी असो अन्यायाच्या विरुद्ध लढणं हे माझं पिंड आहे आणि ते निश्चितपणे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीरपणे या घटनेचा निषेध करतो आणि यांच्यावरती कारवाई जाहीर करतो धन्यवाद जय